Kolhapur आतील हिंदुत्ववादी संघटना आणि आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त श्रावण व्रतवैकल्य हा सामुदायिक उपवास सोडण्याचा उपक्रम पार पडला. हिंदू धर्मियांची एकजूट हे श्रावण व्रतवैकल्याचं फलित आहे, असं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. हिंदुत्ववादी संघटना आणि आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी श्रावण महिन्यात सामुदायिक उपवास सोडण्याचा उपक्रम राबवला जातो. सोमवारी सायंकाळी नष्टे हॉलमध्ये श्रावण व्रतवैकल्य हा कार्यक्रम घेण्यात आला. ज्येष्ठ शिवसैनिक कमलाकर किलकिले यांनी सकाळी कावडीतून पंचगंगेतून पाणी आणून श्री महादेवाच्या पिंडीला आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला जलाभिषेक घातला. गोमाता पूजन आणि ध्वजवंदन करण्यात आलं. तसंच 11 नवदाम्पत्यांच्या उपस्थितीत महायज्ञ झाला. तसंच भारतमाता आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. एकाच वेळी 108 जोडप्यांनी मंत्रपठण करून केळीच्या पानावर सात्विक भोजनाचा लाभ घेतला. त्यानंतर सुमारे 5000 जणांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. हिंदू संस्कृती जपण्याचं कार्य या माध्यमातून व्हावं या उद्देशानं श्रावण व्रतवैकल्य उपक्रम सुरू केल्याचं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. या उपक्रमाचं अनुकरण राज्यभर होत असल्याचं क्षीरसागर यांनी नमूद केलं. यावेळी वैशाली क्षीरसागर, ऋतुराज क्षीरसागर, बंडा महाराज, यादव महाराज, पुष्कराज क्षीरसागर, सुजित चव्हाण, बाबा वाघापूरकर, ॲडव्होकेट सुधीर जोशी वंदुरकर, श्रीकांत पोतनीस, उदय भोसले, शिवानंद स्वामी यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.